सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पेठ तालुक्यातील रुईपेठ येथील जखमी गर्भवती महिला नाशिकच्या जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलेली होती. सरपण तोडण्यासाठी गेलेली असताना पाय घसरून पडल्यानं तिचा मृत्यू झाल्याचं तिच्या कुटुंबियांनी सांगितलेलं होतं. जखमी गर्भवती महिलेवर उपचार सुरू होते, मात्र उपचारादरम्यान दुर्दैवी तिचा मृत्यू झाला. मृत महिलेच्या नातेवाईकांनी आणि काही सामाजिक संस्थांनी या महिलेच्या मृत्यूबाबत संशय व्यक्त केलेला होता. विविध संशय निर्माण झाल्यानं समिती गठीत करत इन कॅमेरा शवविच्छेदन करण्यात आले आणि या शवविच्छेदन अहवालात गर्भवती महिलेच्या मृत्यूचं धक्कादायक कारण समोर आलंय. छळ करत या गर्भवती महिलेची हत्या केल्याचं इन कॅमेरा शवविच्छेदन अहवालात उघड झालेलं आहे. इन कॅमेरा झालेल्या पोस्टमार्टममधून हा प्रकार उघडकीस आलाय. घराजवळ जंगलात सरपण आणण्यासाठी गेलेल्या या महिलेला अनोळखी व्यक्तीनं जबर मारहाण करून छळ करत गळा आवळून तिचा खून केला आहे. तिच्या मृत्यूचं नेमकं कारण इन कॅमेरा शवविच्छेदन केल्यावर समोर आलंय. पीडितेचा घातपात किंवा सामूहिक बलात्कार केल्याचा दावा काही संघटनांनी केल्यावर जिल्हा रुग्णालयानं एका समितीसमक्ष शवविच्छेदन केले. त्यात हा धक्कादायक प्रकार उघड झाला. अहवाल प्राप्त होताच ग्रामीण पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केलेला आहे. रुईपेठ येथील एकवीस वर्ष गर्भवती महिला सरपण आणण्यासाठी जंगलात गेलेली होती. गंभीर जखमी अवस्थेत तिला गुरुवारी वीस मार्च रोजी जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं होतं. मात्र उपचारादरम्यान शुक्रवारी रात्री तिचा मृत्यू झाला. दाखल तक्रारीनुसार पाय घसरून पडल्यानं ती जखमी झाल्याचं कळवण्यात आलं होतं. मात्र काही सामाजिक संघटनांच्या प्रतिनिधींनी पीडित गर्भवतीशी घातपात झाल्याचा संशय वर्तवला. त्यामुळे महिलेचे शवविच्छेदन इन कॅमेरा झाले. सहा सदस्य तज्ज्ञ समितीत दोन महिला doctor, surgeon, physician, forensic expert, police अधिकारी उपस्थित होते. त्यात पोटात लाथ मारून ही हत्या केल्याचं उघड झालं. खबरदारी म्हणून महिलेचा व्हिसेरा हा राखून ठेवण्यात आलेला आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.